हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जसं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त सकाळ झाली आहे आणि आज ना तुम्हाला मांडवावरती खूप सारे आमच्या शेजारीच ज्यांनी लावले आहेत मांडवावरती ना खूप सारे असे पडवळ लागले, ते तुम्हाला दाखवते. खूप मस्त लागले आणि भर भरपूर लागलेत आणि मेन म्हणजे आता बहर आहे त्यांचा, तर या बहरमध्ये ना भयानक लागले. ती जी साईज आहे किंवा त्या पडवळाची जी काही जात आहे ती थोडी वेगळी आहे बाकीच्या जातींपेक्षा, म्हणजे थोडी साईज ही छोटी आहे. जसे बाकीचे पडवळ कसे लांब लचक म्हणजे अक्षरशः जमिनीला टेकेवर आणि तेवढी मोठी साईजवाली असते, तर ही थोडी साईज वेगळी आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी आता नुकतीच मांडवाखाली आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता भयानक लागलेत. हे बघा केवढे लागलेत बघा. सो थोडं लांबून दाखवते. हे बघा, म्हणजे हा पूर्ण मांडव आहे आणि या मांडवावरती सगळी पडवळ लागलेली आहेत. ही साईज छोटी आहे, म्हणजे ही जी जात आहे ना ती एकदम म्हणजे कमी साईजची आहे, त्याच्यापेक्षा पण एकदम छोटी साईज पण असते. तो ह्यांच्यामध्ये कसं भाज्यांमध्ये खूप सारे असे ना जाती आहेत त्याच्यामध्ये. आणि तुम्ही ना जर आता आम्ही जिथे लावले ना, जो व्हिडिओ टाकला आहे बघा, त्याच्यामधली जी पानं आहेत ना ती एकदम म्हणजे ना अशी एकदम काय म्हणू शकता तुम्ही गोल आहेत. आता ही तुम्ही बघा की ही एकदम ना अशी मध्येच वेगळ्याच आकाराची आहेत. तर ह्याच्यावरनं पण कळतं की बाबा कुठल्या जातीचं पडवळ वगैरे आहे. फुलं जरी दिसायला सेम असली ना तरी ह्याची पानं बघू शकता अशी म कशी आहेत. आणि जी आपण दुसरी लांब लचकवाली पण असतात ना त्याची पण पानं वेगळी असतात. ही मध्ये बघा कशी आहेत. सो अशा पद्धतीने बघा सगळीकडे लागलेत. हे बघा किती लागलेत बघा. सो आता ना ह्यांचा सीझन आहे आणि हे बघा काय काय ना पावसाने कुसून पण गेलेले आहेत. सो मध्ये मध्ये पाऊस पडतो त्याच्यामुळे. तर ह्यांचं कसं आहे माहिती आहे का, ह्यांना पटकन म्हणजे तयार वगैरे झाले असते ना तर काढून टाकायचं असतं, ठेवायचं नसतं. त्याच्यामुळे आता कोकणामध्ये ना हे ना विकायला पण असतात, हे गावठी आहेत ना, सो ह्याला पण चांगला भाव असतो बाजारामध्ये. तर हे कोकणातले काय करतात लोक आता पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात हे म्हणजे पडवळ असेल, काकडी असेल, हे सगळं लावतात आणि मग चांगलं विकायला जातात. तुम्हाला माहिती आहे की कोकणामध्ये हे खूप फेमस आहेत ह्या अशा सगळ्या भाज्या आहेत त्या, आणि लोकं आवडीने घेतात. आणि मेन म्हणजे काय तर ह्या ऑर्गॅनिक असतात. खतां म्हणजे खतं म्हणजे काय, तो कोकणात जी खतं आहेत त्या खतांवरती ही सगळी भाजी होते, त्याच्यामुळे लोकं आवडीने घेतात. आता बाकीच्या भाज्या आपण जेव्हा बाहेरून भाज्या वगैरे आणतो त्याच्यावरती खूप साऱ्या फवारण्या असतात किंवा अन्य काही त्याच्यावरती नैसर्गिकरित्या, नैसर्गिक म्हणण्यापेक्षा एक काय काय खतं वगैरे वापरली जातात, म्हणजे झाड मोठं करण्यासाठी किंवा एखादं फळ मोठं व्हायचं असेल तर, किंवा झपाट्याने त्याची वाढ व्हायची असेल तर. पण हे तसं नाही आहे. ही जी फ तुम्हाला दिसतात ना पडवळ, ही सगळी ऑर्गॅनिक. तर हे बघा, मी तुम्हाला ना आधी पण बोलली होती की आपल्या घराच्या भोवती किंवा बागेमध्ये जे काही गवत वगैरे आलं असेल ना ते टाकून नाही द्यायचं. ते बघा असं आता हे वेली आहेत सगळ्या ह्या पडवळाच्या, आणि पडवळाच्या मुदामध्ये हे सगळं टाकले. तर ह्याचं काय होतं, पावसातून खूप म्हणजे जरी आता पाऊस नसला ना तरी हे जे गवत आहे ना ते पूर्ण कुजून जातं आणि ह्याला हे मस्तपैकी खत होऊन जातं. तर ते ना टाकून न देण्यापेक्षा तुम्ही झाडाच्या मुदात टाकायचं. तर ह्याने पण तसंच केलं आहे. पूर्ण हे पडवळीची रोपं आहेत, तर याच्यात त्याने हे सगळं टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता सगळं जी काही घाण आहे ती ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि बघा ना किती सारी पडवळं आली आहेत, खूप आली आहेत, खूप म्हणजे खूप आली आहेत. हे बघा इकडे पण आहेत आणि इकडे पण आहेत. हे बघा पूर्ण मांडव जर तुम्ही बघितलात ना, शिऱ्या वगैरे घालून एकदम ॲक्युरेट तयार केलेला आहे. आणि असं जर घरासमोर असेल ना दृश्य तर काय ना एक नंबर. कारण की आपण केलेली जी काही गोष्ट असते ना त्याच्यावरती तिथून परत ते बेनिफिट त्यातून मिळालं ना तर एकदमच भारी वाटतं. आता हे घरासमोरच त्यांनी लावलेलं आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे की प्रत्येकाच्या ना घरासमोर हे तुम्हाला बघायला मिळतील असे ना मांडव वगैरे घातलेले असतात. सो बघू शकता तुम्ही किती लागलेत बघा. आणि हे ना म्हणजे थोडक्यात काय तर हा व्यवसाय पण आहे, पावसाळ्यात केला जातो थो हा व्यवसाय. भेंडी आहे, भेंडी पण करतात, गावठी भेंडी, पडवळ, परत शिराळं, काकड्या वगैरे. आणि बघा काकड्या पण लागल्यात. सो इथे बघू शकता तुम्ही, ह्या बघा इथे एक आहे, इथे एक आहे. सो आता काकड्या पण लागायला स्टार्ट झाल्या. सो काकड्यांमध्ये पण खूप सारे व्हरायटी आहेत, लांब आहे, छोटी आहे, नारंगी नारगी म्हणतात ना काकडी, ती पण आहे. तर अशा पद्धतीने हे बघू शकता पडवळ मस्तपैकी झाले आहेत. आणि तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर बघा इथे ना काकडी त्यांनी अशी सोडली आहे, तर हा कातळ भाग आहे. सो कातळ भागावरती ना हे सगळीकडे सोडलेलं आहे, त्याच्यामुळे कातळावर कसं पाणी राहत नाही, सहसा पाणी सगळं खाली झिरपून येतं, त्याच्यामुळे कातळावरती ह्यानी लावलेलं आहे. सो अशा पद्धतीने मस्तपैकी हे सगळे पडवळ आहेत बघा किती मस्त आहे. सो पहिलं मेन म्हणजे ना ह्यांना मांडव छान घालावा लागतो. आता तुम्ही बघू शकता खाली सगळं कातळ आहे आणि त्याच्यावरतीच त्यांनी हा मांडव घातला आणि मांडवावरती मस्तपैकी हे आलेले आहेत. आणि खूप जर पाऊस असेल ना तर हे जे पडवळ आहेत ना ते कुसायला लागतात, त्याच्यामुळे ना पटकन काढायचे असतात आणि एखाद दुसरा मग जून करण्यासाठी ठेवला जातो, जेणेकरून पुढच्या वेळेस आपल्याला त्यातल्या बिया लागतात. तर अशा पद्धतीने हा पूर्ण मांडव आहे बघा मस्तपैकी. सो सगळीकडे लागले, तिकडे पण आहेत, इकडे पण आहेत. आता ह्यांचं बहर आहे, एकदा बहर कमी झाला ना की ते एकदम छोटे छोटे पडतात, म्हणजे वाकडे तिकडे पडतात. आता जसे सरळ पडलेत ना तसे पडत नाहीत, एकदा मोठा बहर येऊन गेला ना की एकदम छोटे होतात ते, म्हणजे छोटे छोटे पडतात. सो असा एक बहर असतो, प्रत्येक भाजीचा असतो, प्रत्येक फळाचा असतो, त्या पद्धतीने यांचा पण असतो. सो तुम्हाला व्हिडिओ आवडेल सो नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि प्रत्येकाच्या घरासमोर तुम्हाला ना हे असं बघायला मिळेल. सो हा घरासमोरच मांडव घातलेला आहे, आमच्या शेजारचंच आहे. सो अशा पद्धतीने ते विकतात पण ह्यातली जी काही भाजी असेल ती. आणि ही बघा फुलं पण बघा किती आलेत काकडीला आणि काकड्या पण लागायला सुरुवात झालेली आहे. सो म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. हा बघा लांबून असा दिसतो पूर्ण मांडव हा. तर कसं असतं माहिती आहे का, एका मांडवामध्येच तुम्ही ना तीन ते चार प्रकारची पण बियाणे लावू शकता. म्हणजे त्याच्यातच काकडी लावू शकता, दोडकंसुद्धा लावू शकता, शिराळं लावू शकता, पडवळ लावू शकता. तर हा पडवळ आहे. सो हा पडवळीचा पूर्ण मांडव आहे आणि ह्याच्यावरती फक्त आणि फक्त पडवळ लावलेला आहे. सो बघा किती मस्त वाटतात ना लांब लचक. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला थांबूया आता. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.